तर नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज मी आलेले आहे पुण्यातील पुण्यातील नाही तर हिंदुस्थानातील सगळ्यात मोठा गणपती, मानाचा पहिला गणपती, सार्वजनिक गणपती. तर पाहूया पूर्ण व्हिडिओ थोडक्यात. तर गणपतीकडे जाण्याच्या आधी इथे आपण साईबाबांचे दर्शन घेऊया. आणि आमच्या मुंबईच्या मामी आहेत, त्या पण माझ्यासोबत गणपती पाहायला आलेले आहेत. आणि आता आपण चाललेलो आहे भाऊसाहेब रंगारी गणपती पाहायला. तर तुम्ही डेकोरेशन पाहू शकता, चारी बाजूने किती सुंदर मंडप घातलेला आहे, खूपच छान डेकोरेशन केलेलं आहे. आणि या गणपतीचे महत्त्व खूप आहे. तर कोण कोण या गणपतीला पाहायला गेलेला आहे किंवा कोण कोणी कोणी हा गणपती पाहिला आहे, दर्शनाला कोण कोण गेलेला आहे पुण्यातील, मला नक्कीच कमेंट करा सगळ्या लोकांनी आणि सांगा कोणी कोणी हा भाऊसाहेब रंगारी गणपती आहेत, त्यांचे दर्शन कोणी कोणी घेतलेले आहे. आणि रांगोळी पाहू शकता किती सुंदर काढलेली आहे, इथे एकच नंबर रांगोळी काढलेली आहे. आणि तुमच्या सगळ्यांना एक प्रश्न विचारते की गणेश गणेश उत्सव कोणी चालू केलेला आहे? सर्वप्रथम गणेश उत्सव कोणी चालू केलेला आहे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही डेकोरेशन पाहू शकता किती सुंदर, किती छान आहे. आणि इकडे पाहू शकता तुम्ही पुनीतदादा बालन आहेत बसलेले, आपण नंतर त्यांची भेट घेणारच आहोत. तर चला सर्वप्रथम आपण या गणपतीचं दर्शन घेऊया. तर तुम्ही पाहू शकता इतकं सुंदर आणि छान असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि तिथे मी परमिशन घेतलेली व्हिडिओ शूट करण्याची. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांनी अठराशे ब्याण्णवमध्ये या गणेशाच्या मूर्तीची स्थापना केली. राक्षसावर प्रहार करून त्याला यमसदनी पाठवणाऱ्या गणेशाची ही मूर्ती अतिशय वेगळेपण जपणारी सुंदर सुबक अशी असून लाकूड आणि भुसा वापरून ही मूर्ती इतकी छान तयार केलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी मूर्ती आहे ही. स्थापनेपासून आजपर्यंत ही मूर्ती बदलण्यात आलेली नाही आहे आणि जशीच्या तशी इतक्या वर्षानुवर्ष ही मूर्ती तशी तशीच आहे. किती सुंदर दिसत आहे पाहू शकता तुम्ही. सन अठराशे ब्याण्णवमध्ये भाऊसाहेबांच्या नेतृत्वाखाली पुण्यात एकूण तीन गणपती बसवण्यात आले. श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती, गणपतराव घोटावडेकर यांचा गणपती आणि तिसरा जो गणपती होता तो म्हणजेच नानासाहेब खाजगीवाले यांचा गणपती. या तीन गणपतींची दहा दिवसाच्या उत्सवानंतर अनंत चतुर्थीच्या दिवशी मिरवणूक काढण्यात आली. तर सगळ्यांना माहिती असावी म्हणून मी तुम्हाला ही सगळी माहिती सांगत आहे इथे.
तर तुम्ही निकिताचे, माझे आणि आम्ही जितके जण गणपती पाहायला आलो होतो सगळ्यांचे फोटो तर पाहिलेच असन. आम्ही सगळ्यांनी गणपती बाप्पांसोबत छान फोटो काढलेले आहे, मेमरी कलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर आम्ही त्यानंतर मी उत्सव प्रमुख पुनीतदादा बालन यांना भेटण्यासाठी स्टेजवर गेलेली आहे आणि ते इथे म्हणजे पुण्यातील उत्सव प्रमुख आहेत या गणपतीचे. तर तुम्ही पुनीतदादांना भेटलेला आहे का मला ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि या गणपतीचे डेकोरेशन वगैरे कसं होतं सगळं ते पण सांगा. आणि आत्ता काही वेळापूर्वी मी तुम्हाला कॉलेजच्या मुलामुलींचे ते खेळ पण दाखवले, खूप छान होतं तो पण खेळ. आताच्या सध्याच्या परिस्थितीवर होता तो सगळं खेळ. सध्या जो महिलांवरती, लहान मुलांवरती अत्याचार चालू आहे त्याच्यावर त्या मुलांनी छान तिथं खेळ सादरीकरण केलं होतं त्यांचं नाटिकेचं, खूप छान होते जे त्यांनी सादरीकरण केलं होतं ते. आणि तुम्ही इथूनही पाहू शकता, पण थोडंफार मी माझ्या कॅमेऱ्यात क्लिक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. भरपूर लोक बघण्यासाठी जमा झाले होते, खूप छान होतं. आणि आणि तुम्ही समोरून पाहू शकता किती छान दिसत आहे गणपतीचे मंदिर, सगळीकडचे डेकोरेशन. त्यानंतर पुनीतदादा बालनसोबत मी फोटो क्लिक केलेले आहेत माझ्या ब्लॉगसाठी, फॅमिली ब्लॉगसाठी. आणि मी त्यांना हे पण विचारलं, मी हे यूट्यूबवर टाकणार आहे वगैरे, तर ते बोलले काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही यूट्यूबवर टाकलं तरी. आणि त्यानंतर मी त्यांच्यासोबत फोटो क्लिक केले. थोडंसं एक दोन गोष्टी बोलल्याच्या नंतर मग तिथून मी निघून आलेले आहे. तर तुम्हाला हा गणपती कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. So subscribe now fast. Thank you so much. Ganpati Bappa Morya. Shri Swami Samarth.